Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर आपली डेली 10,000 प्रश्नांची सिरीज अजून सुरू आहे. गणित, बुद्धिमत्ता यांचे कंबाईन क्वेश्चन्स तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मी घेत असते. दिवस 54वा आहे. तर इथून मागचे सेशन्स जर तुम्ही पाहिले असतील तर इथून पुढचे सेशन्स पण तुम्ही बघा, त्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या जे की 10-12 हजारांची आता भरती येणार आहे police शिपाई या पदासाठीची, तर त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला ते क्वेश्चन्स युजफुल होतील, कारण हेच क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यासाठी, नक्कीच याच्यावरचे प्रश्न पडतील. जर ॲज it is नाही पडले तर सिमिलरली त्याच प्रकारचे त्याच टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील एक्झाममध्ये. ठीक आहे, तर लेवल तर हीच राहणार आहे. रोज 10:30 वाजता लाईव्ह येऊन सेशन जॉईन करा. बॅच जर कोणाला जॉईन करायची असेल तर मराठी सामान्य अंकगणित बुद्धिमत्ता ही बॅच फक्त 999 मध्ये परचेस करता येईल, जे की 2999 इतके प्राइस मध्ये डिस्काउंट देऊन तुम्हाला घेता येणार आहे. तर वैशिष्ट्य आपले या बॅचचे असे आहेत की त्याच्यामध्ये सगळा सिलेबस तुमचा कव्हर केला जातोय, टेस्ट सिरीज तुम्हाला मिळते, PDF स्वरूपात नोट्स मिळतात, रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला बघायला मिळतात, एक वर्षाची व्हॅलिडिटी सुद्धा तुम्हाला याच्या ठिकाणी आहे. रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही एक वर्षापर्यंत बघू शकता आणि सर्वोत्तम नक्कीच मार्गदर्शक टीम तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असेल. कोणताही डाऊट आला एनी टाइम तुम्ही त्यांना विचारू शकता. ठीक आहे, 24/7. आता तर इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, इथं ॲड्रेस दिलाय, येऊन व्हिजिट करा. बॅच जॉईन करायची असेल, जवळपास राहत असाल तर ऑफलाईन बॅच करू शकता. आणि जर बाहेर कुठेतरी खूप लांब राहताय, महाराष्ट्रातील कोणत्या कोपऱ्यातल्या जिल्ह्यांपासून आणि पुण्यामध्ये येऊ शकत नाहीये, तर तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही परचेस करताल त्यासाठी. Okay, good morning. चला निकिता, हर्षल आणि शिवम, गुड मॉर्निंग. चला आता पहिलाच क्वेश्चन वेळ वाया न घालवता स्टार्ट करूयात. कोडिंग डिकोडिंगचा क्वेश्चन आहे, रिझनिंग मॅथ्सचे एकत्रित प्रश्न बघतोय. चला पटकन उत्तर द्यायचे, आपल्याकडे अर्धा तास आहे. तुम्ही लवकर उत्तर दिलात तर मग मी नाही आला तर मग मी पुढचं एक्सप्लेन करेन. जसं की इथे काय लिबरल हा शब्द आहे, त्यासाठीचा कोड आहे लेटर टू लेटर कोड आहे. मग त्या ठिकाणी बघताना काय बघताल, एक तर अपोजिट लेटर आहेत का first, second something rank forward or backward आहे का बघता. ठीक आहे, constant letter increase or decrease म्हणतो ना आपण त्या पद्धतीने, किंवा अरेंजमेंट आहे का बघणार. हे तीन प्रकार बघून झाले तर नंतर मग बाकीचे लॉजिक लावायचे. जसं की मला काय दिसतंय, एल जो आहे, एल ची रँक 12 आहे, एम ची rank 13, so +1 letter forward. I ची रँक 9, जे ची रँक 10, +1 लेटर फॉरवर्ड. त्यानंतर पुढे बी ची रँक 2, सी ची रँक 3, सो +1 लेटर फॉरवर्ड. तर सगळी सिरीज जी आहे ती +1 +1 +1 आणि +1 ची आहे. सो मी इथे पण बघणार ना तेच, रिडक्शन मध्ये सुद्धा +1 लेटर फॉरवर्ड जाणार आहे. सो मला उत्तर फास्ट पाहिजे तर मी पहिला आणि शेवटचा चेक करते. पहिल्यांदा आर याची रँक 18 आहे, +1 पुढे गेले तर 19 रँकवाला मला एस मिळणार आहे. सो एस कुठे दिसतोय मला, इथं ई दिसतोय, सो ऑप्शन 1 कॅन्सल. आता याच्यामध्ये बघणार मी की सारखे सारखे लेटर्स आहेत ते सोडून पुढचं चेक करणार. सो 3 4 बघा, पुढचे 4 तर सारखेच दिसतात. ओके ओके, इथे बघा हा तिसरा जो आहे तिथे डी दिसतो, इथे ई आणि इथं ई आहे. सो तिसरा जो आहे तो डी +1, तो इथं तुमचा ई येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, डी वाला कॅन्सल. आता या दोघांमध्ये जर बघितला तर पाचवा लेटर इथं डी आहे, इथे पाचवा लेटर सी आहे. सो आपण पाचवा लेटर बघितला तर इथं सी आहे, प्लस 1 रँक पुढे गेला तर डी यायला पाहिजे. सो that's मीन आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे आणि हे सुद्धा कॅन्सल. क्लिअर? ऑप्शन 2 म्हणजे कमी वेळेत उत्तर कसं द्यायचं हे रिझनिंगमध्ये बऱ्याच टॉपिक्समध्ये तुम्हाला करता येतं. नेक्स्ट <clears throat> हा एक ऑर्डर रँकिंगवरचा क्वेश्चन. Yes, very good. 2 आहे, हर्षल आणि कोण आहे, विनय, दोघांनी उत्तर दिलंय. नमस्कार Vinay, captain good morning. Yes, 2, okay ठीक आहे, झालंय, बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आता सांगा. आणि जर कोणी आत्ता जॉईन केलं असेल तर बघा लाईव्ह सेशनमध्येच बघताय ना, लक्षात ठेवा लाईव्ह सेशनमध्येच बघा. Good morning Ganesh. <clears throat> सांगा याचं उत्तर काय? काय सांगितलं? 32 महिलांच्या गटामध्ये शबनमच्या पुढे 5व्या स्थानावर राजमाता आहे. आता पुढे सांगितले शबनम शेवटून 17व्या क्रमांकावर असेल तर राजमाता सुरुवातीपासून कितव्या क्रमांकावर आहे? 14व्या, 15व्या, 11व्या आणि 12व्या. कोणत्या? Good morning. चला पटापट उत्तर द्या सर्वांनी. लाईव्ह आल्यानंतर पहिल्यांदा कमेंट सेक्शन मध्ये येऊन उत्तर द्यायचा प्रयत्न करत चला. आता बघा हे 32 महिलांची समजा सपोज ही एक रांग आहे, त्याच्यामध्ये शबनमच्या पुढे, शबनमचा आपण पहिल्यांदा घेणार क्रमांक. शबनम शेवटून कितव्या स्थानी आहे? शबनम 17व्या स्थानी आहे शेवट. ओके, मग तिच्या पुढे 5व्या स्थानी म्हणजे 17, 18, 19, 20, 21 आणि 22. बघा 1 2 3 4 5 इथं 17 म्हणजे कितव्या बरं? 17, 18, 19, 20, 21, 22 म्हणजे शेवटून 22व्या स्थानी ही कोण आहे? इथं राजमाता आहे. ठीक आहे, राजमाता आहे. मग तुम्हाला विचारलंय का राजमाता सुरुवातीपासून कितव्या स्थानावर आहे? मग जर याच्यामध्ये इथून इथपर्यंत जर 32 आहेत तर ऑब्व्हियसली इथून वरती किती असणार आहेत टोटल? 32 म्हणजे तुम्ही काय मायनस करताल? आधी 32 मधून तुम्ही किती मायनस करणार? बघा 22 वजा करू शकतो का आपण? हां, 22 वजा 21 वजा करू शकतो इथून अलीकडचे, की 22 वजा करताल, किती आलं उत्तर तुमचं? 11, 15, 2, ओके 15. 32 मधून पहिल्यांदा मी 22 वजा करते, इथं किती राहतात ते मी बघणार. ठीक आहे, ओके 10 आणि 1. बघा 10 राहत आहेत म्हणजे पुढून म्हणजे इकडे जे आहेत ते 10 जण आहेत. मग पुढून जर विचारलं तर 10 आणि इथं काही 11वा क्रमांक येणार. सो उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. किती आहे? 3 हे उत्तर असलं पाहिजे. 32 मधून तुम्ही असं करा, 32 मधून इकडूनचे अलीकडचे 21 वजा करा, डिरेक्ट उत्तर मिळून जाईल. 32 मायनस 21 केले तर डिरेक्ट 11 उत्तर मिळेल, खालचे 21 वजा करायचे, that's it. झालं. जाऊयात पुढे, नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न बघा.
आता हा काटकोन त्रिकोणाचा लंब असतो असं विचारले. काटकोन त्रिकोण म्हणजे जो 90 डिग्रीचा असतो त्याला म्हणतात हा काटकोन त्रिकोण. याचा लंब म्हणजे हा, आणि तुम्हाला सांगितलं की हा लंब जो आहे म्हणजे असा मी हा काटकोन त्रिकोण केला तो याचा हा लंब जो आहे तो किती, त्याचा काय फॉर्म्युला काढण्यासाठीचा, base square minus hypotenuse square. बघा इथे hypotenuse square minus perpendicular square, hypotenuse square minus base square. हायपोटेनसच्या square मधून बेसचा स्क्वेअर मायनस केला तर तुम्हाला काय मिळणार आहे, काटकोन त्रिकोणाचा लंब, राईट आहे. तर याचं उत्तर काय, ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर असलं पाहिजे, बरोबर आहे का? चला पटकन कमेंट सेक्शन मध्ये सांगा. लाईव्ह आल्यानंतर क्वेश्चन्स आन्सर द्यायचा प्रयत्न करा. इथं जे तुम्ही अटेम्प्ट देता तेच तुम्हाला फ्युचरमध्ये जाऊन तुमचे मार्क मिळवून देतात. चुकला तर चुकला, चुकला तर तुम्हाला वाटतं की हा प्रश्न चुकला तर यासारखे अजून क्वेश्चन सॉल्व्ह करायला पाहिजेत, बरोबर ना? चला नेक्स्ट, पुढचा प्रश्न. ओके, आता इथे बघा याला सॉल्व्ह करायचंय. तुम्ही काय करणार, पहिल्यांदा यांची बेरीज करून मग गुणाकार करणार का, की यांची बेरीज करून मग याच्यासोबत गुणाकार, मग आलेला उत्तर त्याच्यासोबत गुणाकार, मग पुन्हा बेरीज? तर नाही, इथं बॉडमास पद्धत आपल्याला माहिती असेल सगळ्यांना की गुणाकार असलेल्या गोष्टी आधी करतात का, डिवाइडची प्रोसेस असेल तर ती आधी करणार. जसं की इथं मला दोन ठिकाणी गुणाकार दिसतो, इथं एक आणि इथं एक, आणि मध्ये प्लस आहे, ठीक आहे. इथं गुणाकार, इथं गुणाकार, मध्ये प्लस आहे आणि नंतर पुन्हा प्लस आहे, त्याच्यामध्ये 35 ऍड करायचंय मला. ओके, तर मी ही व्हॅल्यू इथं लिहील, ही व्हॅल्यू इथं घेईल आणि मग 35 प्लस करणार त्याच्यावर, ठीक आहे. चला येस निकिता, चला पटापट पटापट उत्तर द्या. 11 दुने 22 से 2, कॅरी फॉरवर्ड 2, 11 दुने 22 23 24, 24 से 4, कॅरी फॉरवर्ड 2, 11 दुने 22 23 24 से 4, कॅरी फॉरवर्ड 2, 11 दुने 22 आणि 2 24. इथं किती येणार आहे बघा, 201 गुणिले, मी याचे फॅक्टर करते, ओके, इथं 1 घेतला म्हणजे किती झाले 100. सो इथं येणार आहे 2, 201 आणि हे 2 0 लावले, पुन्हा 201 1 201 असं केलं, 1 0 3 आणि हे 2, सो 20,301, 20,301 मी याच्यात ऍड केले. आता फक्त यांची बेरीज करायची. सो 5 आणि 1 6 7 8, म्हणजे माझा एकक स्थानचा अंक 8 असला पाहिजे, बाकी कुठेच नाही. सो माझं उत्तर काय, ऑप्शन नंबर 2, बरोबर आहे. 5 7 5 6 7 8. नंतरचा बघितला तर 3 0 4 म्हणजे 7. नेक्स्ट टाइम तिसरा बघितला 3 आणि 4 7. नेक्स्ट बघा इथे 4 आणि नंतर 2 आणि 2 4. सो 44,778 माझी बेरीज येणार आहे. क्लिअर आहे? तर या पद्धतीने तुम्ही याचं उत्तर सॉल्व्ह करू शकता, राईट. नेक्स्ट डाईस. चला पटकन बघूयात कोण लवकर उत्तर देते डाईस या प्रश्नाचं. तुम्हाला शॉर्टकट माहीत झालेले आहेत, राईट. कसं पटकन करायचं हे माहीत असलं पाहिजे. या 4 डाईस मध्ये तुम्हाला विचारले 5 ठिपके असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस किती ठिपके असतील, किती असतील बरं?
जिथे 5 ठिपके आहेत त्याच्या अपोजिट साईडला किती ठिपके असतील असं विचार. मग बघताना मी आधी काय बघणार आहे, कुठे 5 ठिपके आहेत? या डाईसमध्ये 5 ठिपके आहेत, अजून कुठेच नाही आहेत 5 ठिपके. ओके, तर मी 5 ठिपकेचे नेबर्स बघणार. या 5 ठिपक्याचे नेबर्स कोण आहेत? नेबर साईड वरती 4 ठिपके आहेत आणि इथं 6 ठिपके आहेत. सो हे मी आधी एलिमिनेट करणार, जे नेबर आहेत ते अपोजिट येणार नाहीत. सो मी 4 आणि 6 कॅन्सल केला, 4 गेला 6 गेला. आता बघताना अजून एक कॉन्सेप्ट आहे की सारख्या सरफेसवरती सारखे ठिपके असतील तर ते त्याच्या अपोजिट, प्रत्येक सरफेस म्हणजे right right surface, left left surface opposite असतील, राईट राईटच्या अपोजिट, लेफ्ट लेफ्टच्या अपोजिट, टॉप टॉपच्या अपोजिट. ठीक आहे, मग आता बघताना मी बघतीये मला याच्यात 5 ठिपके भेटतात, तर मी याचं आणि याचं कम्पेअर करू शकते, राईट. पण इथे जर बघितलं तर 2 2 कॉमन आहेत बघा, आपल्याला 5च्या अपोजिट विचारलंय, मला इथे 4 आणि 6 बघा, इथे पण 4 आणि 6 हे दिसतंय, दोन घटक सारखे, 4 आणि 6 म्हणजे हा 6 आणि हा 4, दोन घटक सारखे, हे दोन सरफेस सारखे नाही म्हणत आहे, त्याच्या त्या सरफेसवरचे घटक सारखे. मग राहिला काय शिल्लक, इथं 3 आणि इथे 5, सो 3च्या अपोजिट काय 5, सो 3च्या अपोजिट मला 5 मिळते, म्हणजे 5च्या अपोजिट 3. समजलं? येस. 3च्या नाही 6 कसं बरं, शॉर्टकट सांगितला बघा, दोन घटक सारखे असतील तर जे शिल्लक राहतात ना ते एकमेकांच्या अपोजिट असतात. आणि इलिमिनेशन मधून जर बघितलं आपण की याचे नेबर्स आहेत ते अपोजिट येणार नाहीत, मग या 5चे नेबर 4 होता आणि इथे 6 होता, सो 4 आणि 6 आधीच कॅन्सल केलं, राहिलं किती उत्तर 3. बाकीचे सांगा, चला पटकन बाकीचे सांगा, कोणाच्या अपोजिट कोण असणार आहे मग, चला बघा आणि सांगा मला. आता राहिला काय 6 आणि अजून काय 2 वगैरे सांगा, सांगा 6 4 राहिला काय 6 4 1 आणि 2, हे कोण कोणाच्या अपोजिट असेल ते सांगा पटकन. या दोघांमध्ये जर बघितलं तर एकच घटक सारखा दिसतोय, 4 4 सारखा दिसतोय, म्हणजे बघा 1 2, सो इथून 1 2 म्हणजे मला काय कळालं, मी इथून म्हणते 1 2, सो 2च्या अपोजिट किती असणार आहे, 6 असणार आहे. मग राहिला 4, तर 4च्या अपोजिट काय असणार आहे इथं 1, बरोबर आहे का? 4च्या अपोजिट 1 आणि 6च्या अपोजिट 2. झालं क्लिअर? या पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. चला पुढे जाऊयात नेक्स्ट. पूर्ण वर्ग संख्या सांगा, कोणती आहे पूर्ण वर्ग संख्या? ही वर्ग संख्या होत नाही. जर असं बघितलं तर समजा 12चा वर्ग आणि 1 0, तर 120चा वर्ग झाला असता हा, पण इथे 3 0 आहेत त्याच्यामुळे हा कॅन्सल. आता पुढचे बघा बरं काढून, 28,225, 12,548 आणि 27,225 पैकी कोणते पूर्ण वर्ग आहेत या ठिकाणी सांगा.
28225 नाहीये बघा, हे 28224 आहे आणि तो कितीचा वर्ग आहे तर 168चा आहे. हा मे बी बघा बरं काढून 168चा वर्ग आहे का. आणि 12544 जो आहे हा इथं हा नाही 48 आहे, 12544 हा जो आहे तो 112चा वर्ग आहे, मे बी 112, 2चा वर्ग 4 आणि असं पकडून चालू शकता तुम्ही, 2 डिवाइड केले, डिस्ट्रीब्यूट केले. ठीक आहे, तर तुमचा पूर्ण वर्ग कोणता आहे मग ऑप्शन नंबर 3. कितीचा आहे सांगा, हा 5 आणि 272, तर आपण काय म्हणू 165चा आहे बघा, 165. 16चा वर्ग जर घेतला आपण त्या ठिकाणी 256, म्हणजे याच्या अलीकडची वर्गसंख्या 256 आहे म्हणून 16 घेतला आणि हा 5चा एकक स्थानी 5 आहे. कळतंय ना, समजलं का सांगा चला पटकन. त्यासाठी तुम्हाला बेसिक सेशन करावं लागेल याचं. असं बघा फॅक्टराईज पण करतात, आता याला मी आता एवढ्या एका सेशनमध्ये नाही सांगू शकत आहे, ऑलरेडी आपल्याला अजून क्वेश्चन्स घ्यायचे आहेत, पण याच्यावरती आता सेशन कधी घ्यायची वेळ येईल तेव्हा येईल माहित नाही, पण मी आता काय बोलू, काही बोलू शकत नाहीये मी सध्या तरी, सॉरी. पण ओळखताना लक्षात ठेवायचं की जर 0 एकक स्थानी असेल ना आणि वर्गसंख्या असेल तर 2 0 पाहिजेत किंवा 4 0 पाहिजेत. ठीक आहे, मग त्या समजा 100, आता बघा 120चा वर्ग काढताय तर इथे एकक स्थानी किती आहे, 1 0 आहे, तर या वर्गानुसार त्याच्या जे काही शून्य शेवटी ते 2 0 येतात. ठीक आहे, आणि पुढे वर्गसंख्या ॲज it is पकडून घ्यायची, कळतंय त्या पद्धतीने. इकडे बघताना बघायचं 25 5 असेल एकक स्थानी तर डिरेक्टली त्याचा 5 वर्गमूळ असतंय आणि मग पुढे त्यानुसार फक्त अंदाज लावायचा की या संख्येच्या अलीकडची म्हणजे जी काही 3 अंकी संख्या राहते त्याच्या अलीकडे कोणती वर्गसंख्या आहे का, मग वर्गसंख्येचं त्या वर्गमूळ घ्यायचं ते पुढे लावायचं, that's it, असं करायचं असतं. इथं जर होत नाहीये बघायचं, बघा ना होत नाही त्या ठिकाणी, काही ठिकाणी काही अंक आहेत जे की वर्गसंख्येच्या एकक स्थानी येतच नाहीत, असे पण असतात ट्रिक. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता याला सॉल्व्ह करा बरं. Good morning, <laughs> हे युनिक नाव आहे हा, जिंगी गौरी गुड मॉर्निंग. हा थोडंसं <clears throat> tonsils आलेत, टॉन्सिल्स, टॉन्सिलिटीज माहित आहेत ना, त्याचा थोडासा त्रास आहे. पाणी वगैरे, पाणी किंवा काय सांगू आता तुम्हाला, पाणीपुरी खाऊ नका, त्याच्यामुळे होऊ शकतं असं.
Good morning Raju. चला पटकन उत्तर द्या, आता आपल्याकडे थोडासा वेळ राहिलाय, त्याच्यामध्ये आपण कव्हर करूया. आता याला कसं सॉल्व्ह करायचं माहिती आहे का? बघा m upon n is equal to 3 upon 4, तर तुम्ही याला क्रॉसमध्ये यांच्या व्हॅल्यूज घेताल. सो M4 ठीक आहे is equal to N3 असं मानून M4ची व्हॅल्यू समथिंग कन्सिडर करा. 16m plus 10m is equal to 44m चे मूल्य तुम्हाला इथं मूल्य कशाचं काढायचं आहे आपल्याला, ॲक्च्युली हा एमचं मूल्य काढायचं आहे. काय बोलले, एमचं मूल्य काढायचं आहे. ठीक आहे, मी तिथं डिस्ट्रीब्यूट करते. हो thank you. चला एवढी काळजी करताय तुम्ही, thank you thank you. मग 16m is equal to, बघा आता हा 4m, हा जो 4m घेतला मी आणि N3 घेतला, याला मी मल्टिप्लाय करते कितीने, 4ने मल्टिप्लाय करते, म्हणजे 4 चौक 16, 16m is equal to 4 त्रिक 12, सो 12n मला या ठिकाणी मिळणार. ठीक आहे, या व्हॅल्यूज आहेत त्या बघा, मी उलटं लिहिलंय खरं तर. 4m is equal to 3n. Okay, याला मल्टिप्लाय बाय 4 करते मी, ठीक आहे, तेव्हा मला या व्हॅल्यू मिळतात. आता 16m जो आहे त्या 16mच्या व्हॅल्यू जी आहे, ठीक आहे, म्हणजे याची व्हॅल्यू जी आहे एमची व्हॅल्यू मी 12n टाकते. ठीक आहे, 12n म्हणजे 16mच्या जागी म्हणजे 12n अधिक 10n करणार मी. बघा 12n, 16mची व्हॅल्यू मी काय टाकते, ही टाकते 12n, तर 12n अधिक 10n बरोबर किती, 44. तर यानुसार मला काय कशाची किंमत कळणार आहे, एनची व्हॅल्यू कळणार आहे. सो बघा 12 आणि हे किती झाले, 1 22, 22n is equal to 44, n is equal to 44 upon 22, 22 दुने 44. तर एनची व्हॅल्यू काय मिळाली, so m upon n is equal to 3 upon 4. So मी या एनच्या व्हॅल्यूमध्ये डिरेक्टली 2 टाकते. सो बे के बे, बे दुने 4, so m is equal to किती, 3 अपॉन 2. तर बघा बे के बे आणि एक बाकी राहते, तर एक 1 complete 1 by 2. So ऑप्शनमध्ये कुठं दिसते 1 complete 1 by 2. So option number 1 तुमचं उत्तर आहे. कळालं? याला असं सॉल्व्ह करतात. मला माहिती आहे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. इथं मी काय केलं, यांचा रेशो आपण असा क्रॉस मल्टिप्लाय करून घेतलं मी 4m आणि 3m. So मी याला 4ने मल्टिप्लाय करते, 4ने मल्टिप्लाय केलं तर 16m आणि इथं 12m, 4 त्रिक 4 चौक 16 आणि 4 त्रिक 12. या 16m ची व्हॅल्यू 12n add केली. ठीक आहे, मग 12n टाकली, 16m च्या जागी मी 12n टाकलं, मला n ची किंमत मिळाली. So 22n is equal to 44 n ची किंमत मिळाली मला 2, तर m छेद 2 आहे ना, त्या n च्या जागी डिरेक्टली 2 टाकलं, या 2 ने 4 ला भाग दिला, राहिले किती 3 छेद 2, m is equal to 3 upon 2. So यालाच डेसिमल मध्ये किंवा मिक्स फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट केलं तर 1.1 छेद 2 उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न नेक्स्ट. निर्देश बघा काय सांगितलंय, किंवा तुम्ही त्याला डिरेक्टली पण करू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचंय, योग्य संख्या निवडायची. आता सिरीज कशी फॉलो होते बघा, मला माहिती आहे बऱ्याच जणांना याचं पण उत्तर येणार नाही.
सांगा. 5 7 11 19 35 67 स्पेस आणि 5 259. काय उत्तर येईल बरं? जिथे स्पेस दिलाय त्या ठिकाणी काय येणार? चला क्विक, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डेली हे सेशन्स होत असतात आणि तुम्हाला ते बघायला मिळतील. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर इथून मागचे पण काही सेशन्स बरेच झालेले आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळतील, इथून पुढचे काही बघायला मिळतील. ठीक आहे, 18 तारीख आहे आज, एक्झॅक्ट 10 डेज लेफ्ट. चला पटापट पटापट कराल आणि सेल्फ स्टडी चालू ठेवा, करा अभ्यास, नाहीतर याचं उत्तर नाही जमणार. सॉरी, याचं उत्तर तुम्हाला जमणार, तेवढं तर सोपं आहे. बघा 5 6 7, 7 आणि 4 11, बघा बे दुने 4, 4 दुने 8, 11 8 19, 8 दुने 16, बघा 19 16 35, 9 6 15 5 कॅरी फॉरवर्ड 1 आणि 3. ठीक आहे, 16 दुने 32, ठीक आहे, म्हणजे 32 बघा 5 7 आणि 3 आणि 3 6. ओके, मग आता याच्यामध्ये 32च्या दुप्पट किती? 64, म्हणजेच याच्यात 64 प्रकार 7 आणि 4 11, 1 1 कॅरी फॉरवर्ड, 6 12 आणि 1 13, सो 331 उत्तर आहे. सो ऑप्शन नंबर 2 हे सोपं आहे. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, आता सोपं होत आहे. जाऊयात नेक्स्ट क्वेश्चन कडे, पुढचा प्रश्न बघूयात. चला क्विक करा, सांगा, सिक्वेन्स सांगायचा आहे शब्दकोशानुसार इंग्रजी, म्हणजेच अल्फाबेटिकल मॅनर मध्ये. क्विक रँक लक्षात ठेवल्या तर लवकर करताल, रँक वाईज फास्ट होतं. चला अजून जर काही वेगळा केला असेल तर पॉसिबल आहे की त्याचं उत्तर अजून, म्हणजे मला असं म्हणायचं की एका सिरीजमध्ये दोन लॉजिक लागू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. चला फास्ट, काय उत्तर आहे बघा. मी अल्फाबेटिकल मॅनर मध्ये करा म्हणत असते नेहमी. आता मला सगळीकडे एल एल दिसतोय. सेकंड प्लेस वरती कोण आहे? इथं ई आहे, इथं ई आहे, इथं ई आहे, इथं ए आहे आणि इथं ए आहे. म्हणजे ऑब्व्हियसली ई ई नंतर येणार आहेत, आधी ए येणार आहे. म्हणजे या शेवटचे डी आणि ई मधला पहिला असणार आहे, बरोबर. आता इथं इलिमिनेशन पण होतं, जसं की ए ए मधून यापैकी तिसरा बघणार आपण, इथं एन आहे, इथं पण एन आहे, ठीक आहे, तिसरा काही बघायची गरज नाही. मग चौथा बघू, इथं जी आहे, ठीक आहे, इथं पण जी आहे. पाचवा बघू, इथं यू आहे, इथं पण यू आहे, ओके. सहावा बघू, इथं ए आहे आणि 3 आणि 3 6, इथं पण आय आहे. मग आता कोणता येणार आहे सांगा सहाव्या प्लेसवरती? ऑब्व्हियसली ए वाला. सो तुमचा डी पहिला असेल. आता कुठेच नाही म्हणजे ऑप्शन नंबर 1 मध्ये, तर तुमचं उत्तर ऑप्शन नंबर 1 असेल.
नंतरचा सिक्वेन्स समजा ऑप्शन नाही माहिती आपल्याला, सगळीकडे डी डी आहे, तर नंतर काय करणार? आता या दोघांमधला सिक्वेन्स बघत होतो, जर पहिला कोणता आलाय, जर पहिला हा आलाय तर दुसरा कोणता येणार आहे? ऑब्व्हियसली हा येणार आहे, कारण दोघांच्या कंपॅरिझन मध्ये पहिला दुसरा. मग आता तिसरा, चौथा, पाचवा याच्यात असं नाहीये की सिक्वेन्सच विचारतील, मधला विचारतील, शेवटून दुसरा विचारतील, सुरुवातीपासून तिसरा विचारतील. मग आता नेक्स्ट, आता या तीन राहतात, मग या तीन मध्ये सेकंड प्लेसवरती काय, इथं ई, इथं ई, इथं. थर्ड प्लेसवर बघा इथं पी आहे, इथं एस आहे आणि इथं एस आहे, म्हणजे ऑब्व्हियसली P16 जो काही रँक होल्ड करतोय तो पहिला येणार आहे. म्हणजे तिसरा आला हा, बघा आता D E A, D E A आहे की नाही. नेक्स्ट, तर या दोघांमध्ये राहतात, तर याच्यामध्ये बघा 4 पर्यंत सारखेच आहेत, इथं पण लेस, इथं पण लेस, नंतर ई आहे आणि नंतर ओ आहे. मग ई मला हा पहिला आहे, म्हणजे हा फोर्थ येणार आणि हा शेवटी फिफ्थ येणार. सो आपला सिक्वेन्स कसा असेल, D E A B C, B C last. ठीक आहे, क्लिअर, सोपे आहेत, राईट. चला पुढे जाऊयात नेक्स्ट. चला सेशन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डेली हे सेशन आपण घेत असतो, तुम्हाला बघायचे असेल तर मागचे सेशन बघू शकता. अजून काय थोड्या दिवस तुम्ही बघताल. <laughs> Good morning, sorry. <laughs> चला 122, 122चा 173वा घात केवढा मोठा असेल हा, बघा काढून बघा, तुम्ही करूच शकत नाही. 122 किती वेळा करायचं तुम्हाला मल्टिप्लाय, 173 टाइम्स. सो याच्यामध्ये सोप्या पद्धतीने सांगते कसं करायचं. हा 173 जो आहे ना, त्या 173 ला करायचं डिवाइड, कितीने करता, 2 ने, 4 ने, कितीने? ऑप्शन 2 नाही, चुकलं उत्तर तुमचं. कितीने करायचं याला, 122 ला ऍक्च्युली बघा आपल्या गुणाकारामधील एकक स्थानचा अंक काढायचा आहे, म्हणजे घाता, या घाताचा एवढा जो काही घात होईल, जे काही उत्तर येईल त्याच्यामधला एकक स्थानचा अंक आपल्याला काढायचा. सो तुम्हाला याला 4 ने डिवाइड करायचं, लक्षात ठेवा कितीने, 4 ने करायचं आहे. सो 4, 4 चौक 16, 1 किती, 4 चौक ओके 4 त्रिक 12 आणि एक रिमाइंडर राहत आहे. रिमाइंडर काय, रिमाइंडर is 1, ठीक आहे, रिमाइंडर is 1. So या 1चा म्हणजेच काय, या 173चा तुम्ही काय म्हणणार, सॉरी 122वा ना, 173 इज घात आहे हा. सो 122वाचा पहिला जरी घात म्हटला तर एकक स्थानचा अंक काय येणार आहे, 2 येणार आहे. सो उत्तर तुमचं 1 असणार, कळालं, 1. ऑप्शन नंबर 1 हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. समजतंय ना, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे.
आता मी ऐका, मी 4 ने का डिवाइड केलं ते नाही ऐकायचं तुम्हाला. 4 ने का डिवाइड केलं तो पण इम्पॉर्टंट पार्ट आहे ना, की मी 4 ने का डिवाइड केलं. दोन ने करू शकत होते ना, 2 ने करू शकते, 4 ने करू शकते, याचं उत्तर नाही पाहिजे. ठीक आहे, का केलं बघा तुम्हाला आता ते मी बाकीचं नाही सांगणार आहे की 0 आला तर काय करायचं काय करायचं. हा युनिट प्लेस जो आहे ना तुमचा 122 आहे, लक्षात ठेवायचं. जर मी याला म्हटलं की पहिलाचा एक जर घात घेतला असता समजा एकचा वर्ग, समजा एकचा वर्ग 2, 2चा वर्ग किंवा मी 2चा वर्ग 4, 3चा वर्ग किती 9 आणि 4चा वर्ग जर घेतला तर तो किती 16. सो प्रत्येकाच्या बघा 2 4 9 6, म्हणजे 2 4 सॉरी क्यूबच घेतोय ना आपण इथं, एकचा क्यूब, एक मिनिट, वर्ग वर्ग वर्ग, ओके सॉरी, बघा एकचा वर्ग 2चा वर्ग, सॉरी 2चा पहिला घात, 2चा दुसरा घात, 2चा तिसरा घात, 2चा चौथा घात, अशा पद्धतीने, सॉरी हे मला म्हणायचं होतं, मी एकचा वर्ग 2चा वर्ग लिहिला. सो एकचा पहिला घात 2 आहे, 2चा दुसरा घात 4 आहे, 2चा तिसरा घात किती आहे तर 8 आहे आणि 2चा चौथा घात जर बघितला तर 16 आहे. सो हे जे रिपीट आहेत ना, हे सॉरी हे जो ही जी टर्म आहे 2 4 8 16, हे काय होतं रिपीट होत जातं. टाइम झालाय का? 2 मिनिट. बरं, हा शेवटचा क्वेश्चन आहे. मग हा रिपीट होतो, पुन्हा 2चा पाचवा घात गेला तर त्याच्या एकक स्थानी पुन्हा काय 2 येणार आहे, म्हणून मी हा 4 जो आहे तो याला डिवाइड केला. कळालं का? चला पटकन सांगा म्हणजे आपण सेशन एंड करतोय. इथं कळालं ना, 2चा पहिला, 2चा दुसरा, 2चा तिसरा, 2चा चौथा घात हे जे आहेत, इथून पुढे जर 2चा पाचवा घात घेतला तर बघा ना इथे 16 गुणिले अजून 2 करा, 6 दुने 12, 1 बेके बे आणि किती 3, म्हणजे मला काय म्हणायचं की 32, तो एकक स्थानी 2च येतोय वापस. सो युनिट प्लेस जो आहे तो रिपीट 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 होत जातोय. मग कुठून या 4 संख्यांची जोडी सोडल्यानंतर, म्हणून मी डिवाइड बाय 4 करते. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल, काही प्रॉब्लेम होणार नाहीये. ठीक आहे, तर सेशन आपले 20, ठीक आहे, चला भेटूयात आपण नेक्स्ट सेशनमध्ये, कारण आता सेशन एंड करायचं आहे, आता दुसरं सेशन सुरू होणार आहे इथं. तर आपल्याकडे बॅचेस सुरू आहेत, तर बॅचेस जॉईन करायचे असतील तर करून घ्या. 999 मध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येणार आहे. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल पण आहे तो सुद्धा सबस्क्राईब करून घ्या वेळेमध्ये. ठीक आहे, चला बाय, thank you.